आज 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन पण आहे आणि आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचं आज उद्घाटन झालेलं आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत हा अभियान चालणार आहे. यामध्ये आपण तालुकानिहाय आपण सर्व ठिकाणी, तालुकानिहाय आमचे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय या सर्व ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी वुमन्ससाठी म्हणजे महिलांसाठी कॅम्प ऑर्गनाईज केले आहेत. या कॅम्पमध्ये महिलांच्या सर्व तपासण्या, जसे की आपले डायबिटीज, शुगर, बीपी तपासणी, तसेच breast cancer screening, cervical cancer screening यासारखे सगळे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. आपल्यामार्फत आम्हाला सर्वांना आवाहन करायचं, सर्व जनतेला आवाहन करायचं की ह्या आपल्या नजीकच्या सरकारी दवाखान्यामध्ये आपण जाऊन या अभियानाच्या अंतर्गत जिथे कॅम्प आहेत तिथे सर्वांनी, सर्व महिलांनी या अभियानाचा लाभ घ्यावा आणि सर्व तपासण्या आपल्या करून घ्याव्या.
दिनांक 17 सप्टेंबर सकाळीच आम्ही 7:40ला झेंडावंदन केलेलं आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केलेला आहे आणि आज माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचाही वाढदिवस असल्या कारणाने आज आपण एक अभियान राबवत आहोत. आजपासून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत प्रत्येक इन्स्टिट्यूटमध्ये हे अभियान राबवले जाणार आहे. तर या अभियानामध्ये मेन आपला उद्देश आहे स्वस्थ नारी सशक्त परिवार. तर स्त्रियांसाठी जे काही तपासण्या असतील, जे काही आरोग्य शिबिर आहे, ते सगळं सर्व काही स्त्रियांच्या बाबतीत असणार आहे. तर त्यामध्ये मैत्री क्लिनिक आहे, स्त्रियांचं डेंटल चेकअप आहे, ENTची तपासणी आहे, कॅन्सर स्क्रीनिंग आहे, जसं की सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग आहे, ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे, जे काही आजकाल स्त्रियांमध्ये डिलिव्हरीच्या वेळेस किंवा गरोदरपणात जे काही धोके होतात, जे काही डेथ होते, मॉर्टॅलिटी होते, तर त्याचं मेन कारण आहे की रक्तक्षय. तर त्यासाठी आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प पण अरेंज केलेला आहे. तर त्या ब्लड डोनेशन कॅम्पसाठी जास्तीत जास्त लोकांनी ब्लड डोनेट करण्यासाठी यावं ही सर्वांना विनंती. Thank you, धन्यवाद.
आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी जे माननीय आपले